मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट, महिलांसाठी आनंदाची बातमी. मार्च महिन्याचा नववा हप्ता खात्यामध्ये जमा, दीड हजार रुपये महिलांच्या अकाउंटला डी बी टी, सरकारकडून पैसे वाटप. त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे एकवीसशे रुपये हप्ता वाटप संदर्भात मोठी घोषणा. ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एक सेकंदही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थी महिलांची संख्या अडीच कोटी, दोन कोटी सेहेचाळीस लाख लाभार्थी होत्या लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्यामध्ये. जानेवारी महिन्यापासून हा आकडा कमी होताना दिसत आहे, परंतु पहा, ज्या बहिणी पात्र असणार आहेत त्यांच्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची आणि चांगली योजना ठरलेली आहे. प्रत्येक महिन्याला महिलांना जे आहे ती आर्थिक मदत सरकारकडून देण्याची घोषणा झाली होती आणि त्यानुसार आता आत्तापर्यंत खात्यामध्ये एकूण नऊ हप्त्यांचं वितरण सरकारने केलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कुणाकुणाला आलेले आहेत आणि कुणाकुणाला आलेले नाहीत आत्तापर्यंत ते तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ज्या महिलांना पैसे आलेले नसतील त्यांनी देखील सांगा आणि ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी देखील सांगा, कारण जर तुम्हाला पैसे आले नसतील तर पहा एकूण लाभार्थींची संख्या किती आहे आणि किती महिलांना पैसे येत नाहीत याची माहिती स्पष्ट होते आणि पैसे आले असतील तर किती महिलांना पैसे आलेले आहेत हेही माहिती कळण्यासाठी मदत होते. त्यामुळे नक्कीच तुम्हाला आत्तापर्यंत आलेल्या हप्त्यांची रक्कम तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता. त्याचबरोबर किती पैसे मिळाले आणि किती पैसे मिळाले नाहीत हे देखील सांगा. लाडकी बहीण योजना फेब्रुवारीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु पहा फेब्रुवारीच्या हप्त्यासोबतच महिलांना प्रतीक्षा होती ती म्हणजे मार्च महिन्याचा हप्ता. मार्च महिन्याच्या हप्त्याची घोषणा करण्यात आली. सात मार्च पूर्वी महिलांच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी पहा पाठवण्याची प्रोसेस सुरू झालेली होती आणि महिला दिनाच्या निमित्त महिलांना या ठिकाणी सरकारकडून गिफ्ट देण्यात येणार होतं, ते म्हणजे रुपये तीन हजार रुपये. तीन हजार कशाचे, तर या ठिकाणी डबल पैसे होते दोन हप्त्याचे, मार्च महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारीचा हप्ता. फेब्रुवारीचा हप्ता मिळण्यासाठी खूप उशीर झाला, परंतु हा हप्ता मार्चमध्ये वितरित करण्यात आला. त्याचबरोबर हे एकत्र हप्ते दिले जातील असं सांगितलं गेलं, परंतु तसं झालं नाही. अगोदर फक्त फेब्रुवारीचेच पैसे आले आणि त्यानंतर मग जानेवारी त्यानंतर मग मार्च महिन्याचे पैसे वितरित करण्यात येत असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून म्हणजेच महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली. आणि या माहितीनुसार लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे हप्ता आल्याच्यानंतर मार्च महिन्याचा जो हप्ता आहे, मार्च महिन्याचे जे पैसे आहेत ते बारा मार्चपर्यंत वितरित करण्यात येतील असं सांगितलं गेलं. आता अगोदर फेब्रुवारीचे पैसे कोणाकोणाला आलेले आहेत त्यांनी सांगा, कारण फेब्रुवारीचे दीड हजार आल्याच्यानंतरच या ठिकाणी तुम्हाला मार्चचे दीड हजार येणार आहेत. सोबत तुम्हाला तीन हजार मिळणार नाहीत. दीड हजाराचे दोन टप्पे होणार आहेत. दोन टप्प्याच्या माध्यमातून हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे सरकारकडून, त्या पद्धतीची घोषणा झालेली आहे आणि त्यामुळेच तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता अगोदर येणं गरजेचं आहे मार्च महिन्याच्या हप्त्यासाठी. तर फेब्रुवारीचा हप्ता रुपये दीड हजार जमा झाला. आता मार्च महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येत आहे. बारा मार्च शेवटची तारीख असणार आहे, कारण बारा मार्चपर्यंत लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी ऑफिशियलरित्या पोस्ट करत दिली होती. मी तुम्हाला ती देखील या अगोदर दाखवलेली आहे. लाडक्या बहिणींना जी म योजनेसंदर्भात ऑफिशियल माहिती असते सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली, ती आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्यामुळेच आदिती तटकरे यांची ती पोस्ट देखील तुम्ही पाहिलेली असेल आणि त्या पोस्टनुसार आज शेवटची तारीख असणार आहे बारा मार्च. मार्च महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी बारा मार्चपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना मार्च महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल असं सांगितलं होतं. आज सकाळपासून कुणाकुणाला पैसे आलेले आहेत त्यांनी देखील पटापट कमेंट करून सांगा, कारण पहा तुमची ही माहिती इतर महिलांसाठी महत्त्वाची असणार आहे. तर या ठिकाणी पहा, आता मार्च महिन्याच्या हप्त्यासंदर्भातल्या तुमच्या शंका दूर झाल्या असतील. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. आता एकवीसशे रुपयासंदर्भात मोठी घोषणा, अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयासंदर्भात तरतूद. या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. जानेवारी, डिसेंबर, फेब्रुवारी आणि आता मार्च या चार महिन्यामध्ये महिलांनी वाट पाहिली एकवीसशे रुपये हप्त्याची, परंतु हप्ता आला नाही. हप्ता हप्ता जो आला तो फक्त दीड हजार. आता एकवीसशे रुपये हप्ता नेमका कधी मिळणार हा प्रश्न सर्व बहिणींना पडलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये या संदर्भातली तरतूद पाहण्यास मिळाली नाही, त्यामुळे नक्कीच लाडक्या बहिणींचं एकवीसशे रुपयाचं स्वप्न अधुरं राहतं की काय हा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु पहा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी अशी असणार आहे ती म्हणजे महिला व बालविकास विभाग जो आहे या विभागासाठी अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक रक्कम जी आहे ती आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. सर्वाधिक रकमेची तरतूद जी आहे ती अर्थसंकल्पामध्ये महिला व बालविकास विभागाला करण्यात आलेली आहे आणि याचमुळे एकवीसशे रुपये हप्ता आज नाही तर उद्या आपल्याला मिळेल असे आपण आशा करू शकतो. पहा, दहा तारखेला महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झाला. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सोमवार दिनांक दहा मार्च रोजी सादर करण्यात आला आणि या अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक निधी मिळालेले एकूण दहा विभाग आहेत आणि या दहापैकी सर्वात एक नंबरचा विभाग म्हणजे महिला व बालविकास विभाग. याच विभागाच्या माध्यमातून महिलांना पैसे वितरित करण्यात येतात. लाडक्या बहिणींना जे पैसे येतात त्या याच विभागाच्या माध्यमातून हे सरकारकडून पैसे दिले जातात आणि प्रत्येक हप्ता जो आहे तो तुमचा याच निधीच्या माध्यमातून, याच विभागाला मिळालेल्या निधीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला जमा होत असतो. त्यामुळेच महिला व बालविकास विभाग तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे पैसे मिळण्यासाठी. तर सर्वाधिक जास्त पैसे, सर्वाधिक जास्त निधी जो आहे तो सर्वाधिक जास्त रक्कम महिला व बालविकास विभागाला सरकारने दिलेली आहे. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये सगळ्यात वरचं ज्या नि खाता आहे किंवा जो विभाग आहे ज्याला जास्त निधी मिळालेला आहे तो म्हणजे महिला व बालविकास विभाग. यामुळे लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला पैसे तर शंभर टक्के मिळतील अशी आपण अपेक्षा करू आणि लवकरात लवकर एकवीसशे रुपये मिळतील अशीही अपेक्षा करू. या योजनेसंदर्भातल्या पुढच्या नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.